Maharashtra Lok news channel.
नागद गाव परिसरात गड़दगड़ नदीला प्रचंड पूर, गावकऱ्यांना सतर्कतेचा इशारा. कन्नड तालुका प्रतिनिधी आसिफ पठाण. कन्नड तालुक्यातील नागद गावातून वाहणाऱ्या गड़दगड़ नदीला प्रचंड पूर आला असून नदीतील पाणी झपाट्याने वाढत आहे. पाण्याचा प्रवाह अतिशय वेगाने झाल्यामुळे नदीकाठच्या गावामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या काही तासापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नदी मोठ नदीत मोठ्या प्रमाणात पाणी आले आहे. यामुळे नदीकाठच्या शेतजमिनी व वस्ती धोक्यात येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रशासनाने व ग्रामपंचायतीने गावकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिला असून नदीकाठी जाणे टाळण्याचे आवाहन केले आहे. आपत्ती व्यवस्थापन विभागाने आवश्यक ती खबरदारी घेण्यास सुरुवात केली असून परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवले जात आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत माहितीवरच भरोसा ठेवावा आणि आवश्यक असल्यास सुरक्षित स्थळी हलवण्याची तयारी ठेवावी, असे आवाहन करण्यात आले आहे.